सोलापुरातून एक मोठी बातमी समोर आली आहे. विजेचा शॉक लागून दोघांचा मृत्यू. सोलापूरच्या MIDC परिसरातील सुनील नगर येथे आज दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास विजेचा धक्का लागून दोन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मृतांची नावे चंद्रशेखर नारायण दोतुल, वयवर्ष 42, राहता विठ्ठलनगर MIDC Solapur आणि गंगाधर ताठी, वयवर्ष 40, राहता सुनील नगर MIDC Solapur अशी आहेत. अशोक पोगुल यांच्या घराच्या गच्चीवर जाहिरात फलक काढण्याचे काम सुरू असताना MSEBच्या सर्व्हिस वायरचा स्पर्श झाल्याने हा अपघात घडला आहे. या प्रकरणी पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पोलिसांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला असून पुढील तपास सुरू आहे.
पण हे गेलेलं आणि यांच्या घरात पण दोघं पण गेलेले आहेत त्या ठिकाणी. मग आता ह्या तिसऱ्या व्यक्तीचं काय नाही तर त्या त्या मालकाशी आपण त्यांनी सांगावं असं काय आहे ते. आणि आम्हाला काय आहे ना, आता यांचा मुलं, यांच्या मागं जे दोन मुलं आहेत, मुलं बायको आहे, त्यांचा भविष्य निर्वाह पूर्ण प्रश्न निर्माण होतो आहे. आणि ह्या बाबतीत ते त्यांच्या मालकाशी आम्हाला ते योग्य त्यांचा मुभा मिळाला पाहिजे.
चंदूकडे आलं होतं, मग चंदूला नाश्ता करत होतं. त्यांनी म्हणलं चल रे दोघं मिळून, तर अर्धा तासाचं काम आहे, चल म्हणलं. मग दोघं मिळून गेलं. मग त्यांच्यासाठी हे दोघं बी मेलेत. आता आमचं पोरांचं काय, आमचं काय परिस्थिती काय आमचं आता? हा, त्यांनी असले तरच आमचं काम आहे, त्यांनी नसले तर आम्हाला काय बी नाही बघा. त्यांच्यावरच जीव आहे आमचं सगळ्यांचं, आमच्या पोरांचा जीव, आमच्या पोरांचा, आमचा सगळं त्यांच्यावर जीव आहे.
आमच्या भावाला तर तीन मुलं, तो लहान लहान मुलं.
असं उगाच हे करतात असं ते, असं त्यांच्यासाठी आमच्या पोरांचं काय हे झालं की आमचं सगळं नुकसान झालं. त्यांनी काय त्याला बरं नव्हतं का? त्यांनी चांगला होता माणूस, त्याला एकदा बी ताप येत नव्हता, एकदा बी काय होत नव्हतं. त्यांनी चांगला हट्टाकट्टा माणूस आहे तो. त्याला कव्वा बी काय बी झालं नाही, त्याला त्याला एकदा बी औषध घेतलं नाही त्यांनी, कुठलंच त्याला हेच नाहीच नाही बघा. चांगल्या व्यक्तीला असं झालं, त्यांच्यामुळे आमचं काय नुकसान करून घ्यायचं?
आम्हाला सगळ्यांना बघितलं त्याने, एकटाच आहे त्याने.
हा, आम्ही कारवाई
तुमची मागणी काय आता?
आमचं कारवाई झाल्यापासून, कारवाई झाल्यानंतरच आम्ही बॉडी घेणार आहे. आम्ही त्यांना काय बी झालं नाही, चिरपातमध्ये कसं काय पाठवलं तुम्ही? त्यांना काय रोग झाले का, काय झालं त्यांना? आम्ही कंप्लेंट देतो बघा दादा त्यांच्या नावावर.
पाहिजे, त्याशिवाय आम्ही घेणार नाही.
आम्ही कंप्लेंट देणार आहे. जे कायदेशीर कारवाई असेल ते कारवाईनुसार त्यांचं जे घरचं नुकसान झालेलं आहे त्या लोकांचं भरपाई व त्यांचं काय असेल त्यांना शासनद्वारे नाहीतर त्यांचं जे मालकी हक्क जे काम चालू आहे घरून घेत आहे त्या व्यक्तीद्वारे त्या माणसाचं भरपाई मिळावं, त्यांचा न्याय व्हावं, या दृष्टिकोनाने आम्ही एवढं तुमचं विनंती करत आहे.